जत नगरपरिषदेमध्ये सत्तांतर, काँग्रेसचा पराभव करत आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत नगरपरिषदेवर फडकवला भाजपाचा झेंडा. SANGLI च्या जत नगरपरिषदेवर भाजपाचा झेंडा फडकलेला आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांच्या नेतृत्वाखाली भाजपाने घवघवीत यश मिळवलेलं आहे. काँग्रेसची सत्ता उलथवून टाकत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसह 10 जागांवर विजय मिळवलेला आहे. भाजपाचे रवींद्र आरळी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजयी झालेले आहेत. काँग्रेस आघाडी, भाजपा, राष्ट्रवादी ajitpawar गट, शिवसेना शिंदे गट अशी चौरंगी लढत झाली होती. 24पैकी 10 भाजपाला, 9 काँग्रेसला, राष्ट्रवादी ajitpawar गटाला 3, अपक्ष 1 अशा जागा मिळालेल्या आहेत. काँग्रेसचे माजी आमदार विक्रम सावंत यांच्या नेतृत्वाखाली असणारी जत नगर परिषदेमधील सत्ता भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी काढून घेतली आहे.
स्वातंत्र्य मिळाल्यापासून जत शहरामध्ये प्रथमच संपूर्णच्या संपूर्ण भारतीय जनता पॅनल निवडून आलेला आहे आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मी 2500च्या वरच्या लीडनं निवडून आल्याबद्दल सर्व मतदारांचं मनापासून त्यांना हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो, त्यांचा मनापासून आभारी आहे. आमच्या माननीय गोपीचंद पडळकर आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या विकासामुळं आणि लाडक्या बहिणींनी प्रचंड मतदान केल्यामुळं आमचे 12 जे नगरसेवक आहेत ते उच्चांकी मतानं निवडून आलेले आहेत आणि 2500 हा विक्रम तोड मतदानाच्या पद्धतीनं लीडनं नगराध्यक्षपद म्हणून निवडून आलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो, आभार मानतो.
Bureau report, SBN Marathi, Jat.